नमस्कार, रामकृष्ण हरी. माझी गवळण आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे, आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे. वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे, वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे. पहिली गोपी बोलली माझ्या घरी पाहुणे, पहिली गोपी बोलली माझ्या घरी पाहुणे. माझ्या बहिणीचे पती माझे सखे मेहुणे, माझ्या बहिणीचे पती माझे सखे मेहुणे. आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे, आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे. वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे, वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे. दुसरी गोपी बोलली सासू माझी खाष्ट रे, दुसरी गोपी बोलली सासू माझी खाष्ट रे. मार मारुनिया तिने केले माझे पीठ रे, मार मारुनिया तिने केले माझे पीठ रे. आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे, आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे. वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे, वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे. तिसरी गोपी बोलली मुरली तुझी चांगली, तिसरी गोपी बोलली मुरली तुझी चांगली. तुझ्या मुरलीने माझी पती सेवा भंगली, तुझ्या मुरलीने माझी पती सेवा भंगली. आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे, आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे. वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे, वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे. चौथी गोपी बोलली मुरली तुझी छान रे, चौथी गोपी बोलली मुरली तुझी छान रे. घुस घुसळून सख्या आला मला घाम रे, घुस घुसळून सख्या आला मला घाम रे. आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे, आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे. वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे, वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे.
पाचवी गोपी बोलली लोणी देते थांबना. पाचवी गोपी बोलली लोणी देते थांबना. नको नको राधे माझ्या गाई गेल्या लांबणा. नको नको राधे माझ्या गाई गेल्या लांबणा. आले आले गोपीनाथा सारुनिया काम रे. वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे. वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे. वृंदावने वाजे पावा तेथे जरा थांब रे.